नमस्कार मंडळी, माझं नाव Shailesh Deshpande. Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, ज्ञातांपासून अज्ञातांपर्यंत या दुसऱ्या पर्वातली मी आज सादर करणार आहे 18वी कविता. कवितेचं नाव आहे आमच्यासारखे आम्हीच. मंडळी, प्रसिद्ध चित्रकार René Magritte याने काढलेल्या the lovers या चित्रावर केलेली ही कविता आहे. मंडळी, Surrealism हा जो चित्रप्रकार आहे तो जितका स्वप्नवत असतो तितका गूढही असतो. त्यामुळे या René Magritteनी काढलेल्या चित्रांमध्ये आपल्याला ती गूढता प्रकर्षाने जाणवते. René Magritte हे एक गूढ चित्रकार होते आणि त्यांच्या चित्रामध्ये, या लवर्स या नावाच्या चित्रामध्ये दोन व्यक्तींमधलं प्रेम दाखवलेलं आहे, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक अस्पष्ट आणि चेहरा झाकणारं असं कापड आहे. त्यामुळे या दोन व्यक्तीतलं प्रेम हे जितकं गूढ आणि दडपलेलं जाणवतं, तरी देखील त्या चित्रामध्ये आपल्याला त्यांच्यामध्ये एक अनोखी ओढ देखील जाणवते. हे चित्र बघताना आपल्याला जाणवतं की बऱ्याचदा आपणही अशाच पद्धतीनं प्रेम करतो आणि अशाच पद्धतीनं जगतो, ओढून ताणून, ओढण्यामागे लपून आणि भावनांना मुखवट्याच्या मागे ठेवून. त्यामुळे ही कविता ही कुणा प्रेमी युगुलाबद्दल नाही, तर प्रेमाच्या अवस्थेबद्दल आहे. प्रेमी युगुलाबद्दल बोलण्यापेक्षा मला असं वाटलं प्रेमाच्या अवस्थेबद्दल बोललेलं जास्त छान, नाही का? त्यामुळे ही जी प्रेमाची अवस्था असते ती अनेकदा मुखवट्याच्या आडून आपल्याला दिसते, पण ती तितकीच आतून खरी आणि तीव्र देखील असते. त्यामुळे अशा अस्तित्वाच्या नकळत घुसमटीतून उमटलेला आतला आवाज म्हणजेच ही कविता आमच्यासारखे आम्हीच. तर सादर करतो Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलवरची दुसऱ्या पर्वातली 18वी कविता. कवितेचं नाव आहे आमच्यासारखे आम्हीच. स्वतःच्या मीपणावर ओढणी ठेवून दबून ठेवलेल्या भावनांना फोडणी देणारे आमच्यासारखे आम्हीच. डोळे मिटून दूध पिणाऱ्या मांजराला आदर्श ठेवून ताकही फुंकून पिणारे आमच्यासारखे आम्हीच. मुखवट्यांच्या आडून दुखवटे साजरे करण्यापेक्षा रुखवतातून सुखावणारे आमच्यासारखे आम्हीच. रुखवतातून सुखवणारे आमच्यासारखे आम्हीच. धन्यवाद मंडळी. कविता कशी वाटली हे जरूर कळवा आणि हो, जर अजून तुम्ही हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारांबरोबर देखील शेअर करा. आता भेटूया पुढल्या भागात. तोवर धन्यवाद.